आज मी गावरान चिकनचा झणझणीत बेत केला होता. काळ्या वाटणामधला गावरान चिकनचा रस्सा काय अप्रतिम लागतो, एकदम असा भन्नाट लागतो हा चिकनचा रस्सा. आणि अशी चिकनची भाजी माझ्या माहेरी बनते, माझ्या सासरी नाही बनत. तर याच चिकनची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अशी बनवून बघा, सगळ्यांना घरात आवडेल आणि एकदम भारी बनते, म्हणजे भाकर कुस्करून खायला तर अप्रतिम लागते. रेसिपीला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला देखील लाईक करत जा. So welcome back to new video. आता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी सगळ्यात पहिल्यांदा एक कांदा कापून घेत आहे. आपल्याला अगोदर चिकनला फोडणी द्यायची आहे, बॉईल करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा मी कापून घेत आहे. म्हणजे अशा प्रकारे सुरुवातीला जेव्हा आपण चिकन बॉईल करून घेतो ना, त्यावेळेस त्याचा आळणी रस्सा देखील खायला चांगला वाटतो आणि तो हेल्दी देखील असतो. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण चिकनची ग्रेव्ही बनवतो ती ग्रेव्ही देखील खूप सुंदर लागते. तर या ठिकाणी अर्धा किलो गावरान चिकन आहे. चिकनला चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर चिकनला हळद आणि मिठाने मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जेवढं जास्त मॅरिनेट होईल ना चिकन, तेवढी तुमचं चिकन जे आहे टेस्टी लागेल. तर कढाई चढवलेली आहे. कढाईमध्ये नेहमीप्रमाणे मी मोहरीचं तेल वापरत आहे. मी मोहरीचं तेलच वापरते जास्त करून या ठिकाणी. त्यानंतर जो आपण कांदा कापून टाकलेला आहे तो कांदा टाकायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतवायचा आहे. आणि जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं हळद आणि मिठामध्ये, ते चिकन या तेलामध्ये सोडायचं आहे. आता तुम्ही कांद्याबरोबर जिरं आणि तमालपत्र देखील टाकू शकता, एक दोन काळी मिरी देखील टाकू शकता, पण मी यावेळेस फक्त कांद्याचा उपयोग केला आहे फोडणी देण्यासाठी. व्यवस्थित एक दोन ते तीन मिनिटांसाठी चिकन या आपल्याला कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. चिकनचा असा थोडासा कलर चेंज झाला, त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणावरती पाणी टाकायचं आहे. चिकनमध्ये पाणी नाही टाकायचं. हे जे आपण वरती पाणी ठेवत आहोत याच पाण्यामुळे चिकन जे आहे व्यवस्थित शिजेल देखील आणि जे जसं जसं हे पाणी गरम होत जाईल ना तसं तसं आपण या पाण्याला चिकनमध्ये टाकणार आहोत. आता कढई मी दुसऱ्या बर्नरवर चढवत आहे. या बर्नरवरती आपण एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पुन्हा दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, कारण की चिकन जे आहे अर्धा किलोच आहे. हे कांदे व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि जर असे कांदे भाजायचे नसतील तर कांदे चॉप करून तुम्ही कढाईमध्ये किंवा पॅनमध्ये देखील परतवू शकता थोडंसं तेल टाकून. पण अशा प्रकारे कांदे भाजून घेतले ना की मग तो एक स्मोकी फ्लेवर देखील खूप सुंदर लागतो. आता या ठिकाणी दोन मीडियम साईजचे कांदे छानपैकी भाजून झालेले आहेत आणि एका साईडला आपलं चिकन देखील बॉईल होत आहे. अर्ध्या वाटीतला देखील एक छोटासा तुकडा मी घेतलेला आहे या ठिकाणी, नाहीतर मग खोबरं जास्त झालं ना की सगळा तो खोबऱ्याचाच टेस्ट चिकनच्या रश्श्याला येतो, म्हणून मग अर्ध्या वाटीतला एकदम असा छोटासा कोपरा तोडून घेतला होता आणि याला देखील गॅसवरती व्यवस्थित खरपूस भाजून घेतलेला आहे. आणि असं खोबरं भाजल्यानंतर जो चिकनचा काळा रस्सा तयार होतो ना तो भारी लागतो पण आणि भारी दिसतो पण. तर त्याचबरोबर या ठिकाणी मी एक मीडियम साईजचं टमाटर मध्ये त्याला भेगा पाडलेल्या आहेत आणि या गॅसवरतीच व्यवस्थित भाजून घेतलेला आहे एक ते दोन मिनिटांसाठी. आता त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी चिकन देखील व्यवस्थित शिजलेलं आहे. तर तुम्हाला कितपत चिकनचा रस्सा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आणि या ठिकाणी आपलं चिकन देखील व्यवस्थित शिजलेलं आहे आणि थोडंफार जे काही बाकी असेल ज्यावेळेस आपण चिकनची ग्रेव्ही बनवू त्यावेळेस ते शिजून जाईल. तर या ठिकाणी हा गॅस बंद करत आहे आणि लगेचच जे आपण भाजून घेतलेले होते जिन्नस ते कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला याचा एक मसाला तयार करायचा आहे. तर इथे एक मोठा चमचा मी धने घेतलेले आहेत, दहा ते बारा काळी मिरी आहेत, चार लवंगा आहेत, एक अर्धा चमचा खसखस आहे, अर्धा चमचा तीळ आहेत, अर्धी दालचिनी होती, अर्धा इंच दालचिनी होती. तर हे सगळे जिन्नस जे आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक छोटं तमालपत्र आहे. एक दोन मिनिटांसाठी हे मसाले स्लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत, करपवायचे नाही आहेत. हलका हलका त्यामधून असा वास यायला लागला की लगेचच ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. याच मसाल्यामध्ये मी तमालपत्र वापरणार आहे. आता हे सगळे मसाले एकत्रच वाटून घेणार आहे, वेगवेगळे नाही वाटणार. जे आपण खडे मसाले देखील भाजून घेतलेले होते ना ते खडे मसाले आणि कांदा लसूण हे सगळं एकत्र वाटणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता काही पावडर मसाल्यांची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी एक चमचा लाल काश्मीरी पावडर वापरलेली आहे कलर येण्यासाठी. त्याचबरोबर दीड चमचा chicken masala आहे. आता हे हा माझा चमचा आहे तो छोटा चमचा आहे कारण की फक्त अर्धा किलो चिकन आहे. आणि अर्धा चमचा तिखट मिरची पूड वापरलेली आहे. तर हे सगळं आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एक तीन ते चार चमचे यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याची पेस्ट तयार करायची आहे. आता हे का, तर जेव्हा आपण हे मसाले तेलामध्ये टाकतो त्यावेळेस हे मसाले करपणार नाहीत, जळणार नाहीत आणि मसाल्यांचा जो स्वाद आहे तो व्यवस्थित भाजीमध्ये उतरेल आणि त्याचबरोबर भाजीचा कलर एकदम सुंदर येईल. म्हणजे काही काही लोकांची अशी कंप्लेंट असते की तर्री येत नाही, तर तर्री येण्यासाठी हा एक उपाय आहे. तेलामध्ये तुम्ही पाण्यामध्ये भिजवलेले मसाले टाका, खूप छान तर्री येते आणि चव देखील अप्रतिम लागते. आता ज्यामध्ये चिकन बॉईल केलं होतं कढईमध्ये, त्या कढईमधलं चिकन मी पॅनमध्ये घेतलेलं आहे आणि ती कढई पुन्हा गॅसवरती चढवलेली आहे. तर नेहमीप्रमाणे राईचं तेल वापरायचं आहे आणि तेलाला उग्रवास असतो त्यामुळे यामध्ये मी तो उग्रवास जाण्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालं की एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे तो टाकलेला आहे तेलामध्ये. एक दोन ते तीन मिनिटांसाठी हा कांदा परतवून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवरती आणि जी आपण मसाल्यांची पेस्ट केली होती ती मसाल्यांची पेस्ट यामध्ये टाकायची आहे.
आता ही पेस्ट जी आहे व्यवस्थित दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती छानपैकी परतवून घ्यायची आहे तेलामध्ये. एक दोन ते तीन मिनिटांनंतर यातला जो पाण्याचा अंश आहे काही मात्राने कमी होईल आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो मसाला टाकायचा आहे. तर हा सगळा मसाला मी एकत्र वाटला होता, वेगवेगळा नव्हता वाटला. हा एकत्र सगळा मसाला मी यामध्ये टाकून घेते. आता मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित या मसाल्याला आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे, कारण की मसाला जेवढा चांगला तेलामध्ये परतला जाईल तेवढा जी भाजीची टेस्ट असते ती चांगली येते. मग ती कोणतीही भाजी असू दे, जेवढा चांगला मसाला तेलामध्ये परतला जाईल, मसाल्याला तेल सुटेल आणि त्याचा कच्चा वास निघून जाईल, पाण्याचा अंश निघून जाईल, तोपर्यंत मसाला आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर मसाला लवकर होण्यासाठी मी या ठिकाणी कढईवर झाकण ठेवलं होतं. गॅसची फ्लेम जी आहे स्लो टू मीडियमवर ठेवली होती आणि तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिटांनी जेव्हा झाकण उघडलं तेव्हा छानपैकी तेल जे आहे वरती तरंगत आलं होतं आणि बाजूने देखील तेल सुटलं होतं. याचा अर्थ आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे. म्हणजे मसाला झाला आहे कसं ओळखायचं, तर तेल जे आहे व्यवस्थित वरती तरंगत तरंगायला पाहिजे आणि बाजूने कढईच्या बाजूने सुटलेलं पाहिजे, म्हणजे मसाला छानपैकी परतला गेलेला आहे असं समजायचं. आता आपण जे चिकन बॉईल करून ठेवलेलं होतं ते चिकन आपण या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. आणि अशा प्रकारे ना तुम्ही खरंच एकदा चिकनची रस्सा भाजी करून बघा, खूप अप्रतिम लागते आणि गरमागरम भाकरीबरोबर तर भारीच लागते. भाकर अग-, अगदी अशी कुस्करून टाकायची, खूप छान लागते. चिकन टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आत्तापासूनच चिकनचा जो रस्सा आहे तो किती सुंदर दिसतोय, भारी दिसतोय चिकनचा रस्सा. आणि ज्या पॅनमध्ये मी चिकन काढलं होतं ना त्या पॅनला खूप सारे असं त्याचं तेल लागून राहिलेलं होतं. अर्धी टेस्ट या पॅनमध्येच होती, म्हणून मी थोडंसं पाणी पुन्हा एकदा पॅनमध्ये टाकलं, पाणी गरम केलं आणि त्यानंतर ते पाणी जे आहे या चिकनमध्ये टाकलं. चिकनचा रस्सा वाढवायचा असेल तर गरम पाण्याचाच उपयोग करायचा, थंड पाण्याचा उपयोग नाही करायचा. तर एवढी ग्रेव्ही, एवढी पातळ ग्रेव्ही, ग्रेव्ही पुरेशी आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ किंवा दाट लागते त्या हिशोबाने तुम्ही गरम पाणी वाढवू शकता. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ मॅरिनेशनच्या वेळेस देखील टाकलेलं आहे आणि मीठ तेलामध्ये देखील टाकलेलं आहे, त्यामुळे यावेळेस मी बेतानेच मीठ टाकत आहे. आणि एक दहा मिनिटांसाठी झाकण न ठेवता आपल्याला हे चिकन जे आहे, चिकनचा रस्सा जो आहे उकळवून घ्यायचा आहे. एक दहा मिनिटांनंतर चिकन बघा किती भारी दिसतंय आणि जेव्हा थोडासा अजून वेळ जाईल ना तर ही तर्री जी आहे अजून वरती येईल आणि चिकनची टेस्ट अजून भारी येईल. छानपैकी मूठभर कोथिंबीर टाकलेलं आहे मी आणि आपला आजचा गावरान चिकनचा झणझणीत रस्सा जो आहे तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, मला शंभर टक्के खात्री आहे अप्रतिम बनेल आणि तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ.